कुणबी नोंदी हा सगळा बोगस प्रकार आहे, आम्हाला मुळीच मान्य नाही. वास्तविक काय चोपन्न पुन्हा एकदा बॅकडोर एंट्री करायची आणि ह्या कुणबी कुणबी नोंदी आहेत म्हणून कुणब्याचे सर्टिफिकेट घेण्यासाठी सरकारवरती प्रचंड दबाव आणायचा आणि हे सर्टिफिकेट घ्यायचं आणि ओबीसीमध्ये शिरायचं, याला आमचा स्पष्ट विरोध आहे. कुठलाही ओबीसी बांधव किंवा भटके विमुक्त असतील कुणालाही अशा प्रकारे कुणबी दाखले घेऊन ओबीसीमध्ये शिरकाव करायचा याचा संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचा कडाडून विरोध आहे.
आहे ना चालेल.
आणि या बाबतीत सरकारने आम्हाला आश्वासित आश्वासित केलेलं आहे की कुठल्याही बाबतीत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. मला कुणबी समाजाचा मोठा मेळावा या ठिकाणी झाला. एक लाख कुणबी बांधव जे आहेत ते मुलुंडमध्ये त्यांच्या हॉस्टेलच्या उद्घाटनाला आले होते. त्या त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही. परंतु जे काय हालचाली आता सुरू आहे, जे काय माध्यमांच्या माध्यमातून ते कोणते बच्चू कडू आहेत ते ते त्या ठिकाणी जात आहे, त्या सरकारच्या सांगते की आम्ही हे करू ते करू जे काय करायचं ते करू आणि सगळ्या चोपन्न लाख कुणबी कुणबी जे आहेत त्यांना आम्ही हे करू, आम्ही सर्टिफिकेट देऊ, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना पण देऊ, त्यांच्या रक्ता नात्यांना सुद्धा देऊ. हा जो सगळा प्रकार जो आहे म्हणजे दोन ते तीन कोटी मराठा समाजाला सगळ्यांना त्या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचे षडयंत्र जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या वतीनं सुरू आहे आणि मराठा समाजाने सुद्धा वतीनं सुरू आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि जर सरकारनं त्यांनी दिलेला शब्द फिरवला आणि जर काय दगाफटका जर ओबीसी आरक्षणाला जर देण्याचा प्रयत्न झाला तर मग मात्र या महाराष्ट्रातला ओबीसी जे आहे भटका विमुक्त आहे तो स्वस्थ बसणार नाही. रस्त्यावरची लढाई तर करूच, पण या सरकारला सुद्धा जो आहे आम्ही मुळीच काम करू देणार नाही. आणि गावागावामध्ये आम्ही आंदोलन करू, तालु तालुक्यामध्ये आंदोलन उभा करू, पण ओबीसीचं आरक्षण जे आहे त्या हक्काचं संरक्षण जे आहे ते केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारला आमचा इशारा आहे की आपण या धनदांडग्या मराठा समाजाच्या दबावाखाली येऊन जर तुम्ही काही दगाफटका केला तर मात्र आम्ही आता सत्तेमध्ये आमचा फक्त एकच मंत्री आहे, तो काही करेल नाही करेल आम्हाला माहित नाही, पण एक मंत्री काय करणार आहे. पण जर का